नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रभर farmer ID काढण्याचे काम जोमाने सुरू आहे. farmer ID काढताना बऱ्याचशा शेतकऱ्यांकडून ज्या माहिती सांगत असताना काही चुका होत आहेत, तरी एडिट कसे करायचे, आपल्याला जे जे व्हिडिओ आपण या अगोदर आपल्या चॅनलवर अपलोड केले आहेत त्या बहुतांश व्हिडिओवर खूप साऱ्या शेतकऱ्यांनी आपल्याला कमेंट केले, सर माझ्याकडून farmer ID काढताना सातबारे जे आहे ते चुकीचे दिलेले आहेत किंवा चुकीचा सातबारा अपलोड झाला आहे, चुकीचा गट नंबर त्या ठिकाणी अपलोड झाला आहे. आता काही काही शेतकरी असे पण आहेत ज्यांचा जे आहे ते चुकून त्या ठिकाणी दुसराच गट नंबर त्या ठिकाणी भरला गेलेला आहे किंवा टाकण्यात आलेला आहे. तर त्या ठिकाणी जे डिटेल घेतली जाते, जे farmer ID काढताना जे आपली शेतीची किंवा सातबाऱ्याची डिटेल घेतली जाते, जर तुम्ही चुकून दुसऱ्याचं जर सातबारा, आता आपण गट नंबर टाकला त्या ठिकाणी खूप सारे नाव असतात, तर चुकून जर एकसारखे नाव असून दुसऱ्याचे नावाने जर तुमचं त्या ठिकाणी सिलेक्ट झालं तर त्याबद्दल तुमचा फॉर्म सुद्धा पुढे रिजेक्ट होऊ शकतो, फॉर्म तो अप्रूव्ह होणार नाही. तर अशाच प्रकारचे खूप सारे प्रॉब्लेम आहेत. त्याचप्रमाणे खूप सारे शेतकऱ्यांनी जे आहे ते एकच सातबारा अपलोड कराय. तर यामध्ये आपल्याला जेवढे सातबारे असतील, आता एका गावामध्ये काही सातबारे असतील, दुसऱ्या गावामध्ये काही, जेवढे आपल्या नावावरती ह्या गावात असून त्या गावात जेवढ्या ठिकाणी आपले सातबारे आहेत ते सर्व सातबारे या फार्मर आयडीला लिंक करायचे, कारण की यापुढे सर्व शेतीचे कामे असतील, योजना असतील शेतीवर, त्या सर्व या फार्मर आयडीवर होणार आहेत. तर जी एडिटचे ऑप्शन आहे ते कधी येणार आहे तर व्हिडिओमध्ये आपण नक्कीच पाहणार आहोत. त्याच प्रमाणे जर आपल्याला घर बसल्या farmer ID काढायचा असेल तर आपली संडेला एक ऑफर असते, प्रत्येक संडेला आपण 50% डिस्काउंटने सर्व शेतकऱ्यांचं farmer ID काढत असतो. तर कोणाला काढायचं असेल तर संडेला फक्त आपली ऑफर असते, तर आज आपण आमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. पण लक्षात घ्या, संडेला फक्त आपण 50% डिस्काउंट काढत असतो, त्यामुळे इतर दिवशी कोणी यासाठी रिक्वेस्ट करू नका. आज जेवढ्या शेतकऱ्यांचे आपल्याला कॉन्टॅक्ट येतील तेवढ्या शेतकऱ्यांना आपलं घर बसल्या 50% डिस्काउंटने आपण farmer ID काढून देणार आहे. तर लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करा आणि घर बसल्या आपला farmer ID आपण काढून घेऊ शकता. या ठिकाणी आमचा व्हॉट्सअप नंबर आहे, आपल्या CS सेंटरचा व्हॉट्सअप नंबर आहे, त्या व्हॉट्सअप नंबरशी आपण कॉन्टॅक्ट करू शकता आणि आपला घर बसल्या farmer ID काढून घेऊ शकता. तर एडिटचं ऑप्शन अजूनही साईटवर आपलं अवेलेबल झालेलं नाही. तर बऱ्याचशा शेतकऱ्यांचे फॉर्म जे आहेत ते ड्राफ्टमध्ये म्हणजे सेव्ह टू ड्राफ्टमध्ये सेव्ह झाले आहेत, काही काहींचे फॉर्म भरता झाले नाहीत. जे पहिला डाटा होता PM किसानचा डाटा होता तो खूप साऱ्या शेतकऱ्यांचा या योजनेमध्ये घेतल्या गेल्या कारणाने त्यांना आता नवीन फॉर्म भरता येत नाही. त्यांचा फॉर्म सेव्ह टू ड्राफ्ट मध्ये पहिल्यापासूनच आहे, आधार व्हेरीफाय आणि मोबाईल व्हेरीफाय पहिल्यापासून दाखवत असल्यामुळे त्यांना आता फॉर्मच भरता येणार, अशा 40% शेतकऱ्यांचा असाच प्रॉब्लेम येत आहे. तर हा प्रॉब्लेमचा जो आहे तो उपाय तुम्हाला 25 फेब्रुवारी नंतर 100% एडिटचं ऑप्शन आपल्या या साईटवर येऊन जाईल. 25 फेब्रुवारी नंतर या साईटवर तुम्ही जे आहे ते सर्व फॉर्म एडिट करू शकता. जर तुम्ही फॉर्म भरताना काही चुकी केली असेल ती पण चुकी या ठिकाणी दुरुस्ती करू शकता. काहीच्या नावामध्ये बदल झाला असेल किंवा काहींच्या नावामध्ये काही चुकीचे स्पेलिंग झाले असेल, त्याचप्रमाणे ॲड्रेस चुकीचा झाला असेल आणि सातबारा 8 जमिनीची माहिती जी आहे ती चुकून चुकीची टाकली गेली असेल, तर अनेक शेतकऱ्यांनी असं केलेलं आहे की जमिनीचे डिटेल एकच सातबारा आता PM किसान योजनेसाठी लागत असलेली ही खूप मोठ्या प्रमाणात जाहिरात झाली आहे की फार्मर ID फक्त PM किसान योजनेसाठी लागत आहे. त्यामुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांनी फक्त PM किसानला दिलेला सातबारा या योजनेसाठी दिलेला आहे. असं न करता आपले जे सर्व सातबारे आहेत त्या या फार्मर IDशी लिंक करणे कंपल्सरी आहे. आता हा एडिटचा ऑप्शन 25 फेब्रुवारी नंतर आल्यानंतर सर्व शेतकऱ्यांनी आमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. आपला कॉन्टॅक्ट डिटेल व्हॉट्सअप नंबर आपल्याला स्क्रीनवर पाहायला भेटूनच जाईल आणि नवीन जरी काढायचं असेल तरी आमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. प्रत्येक संडेला आपल्याला 50% डिस्काउंटमध्ये नवीन फार्मर ID card काढून भेटेल. नक्कीच आमच्या व्हॉट्सअपला कॉन्टॅक्ट करा, व्हॉट्सअपला मेसेज करा, डायरेक्ट कॉल करू नका, व्हॉट्सअपला मेसेज करा. मेसेजचा रिप्लाय तुम्हाला 100% भेटून जाईल. नवीन फार्मर ID आपल्याला लगेच काढून भेटेल. एक 15-20 मिनिटात आपल्या फॉर्मचे प्रोसेस होते, PDF पाठवले जाते, PDF पाठवल्यानंतर आपल्याला पेमेंट केलं जातं. 100% जेन्युइन सर्व्हिस आहे. आणि इतर जरी कोणती ऑनलाईन सर्व्हिस आपल्याला हवे असेल आमच्याकडून तरी आपण आमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. घर बसल्या आपली सर्व प्रकारच्या ऑनलाईन सर्व्हिस आपल्याकडून आपल्याला तुम्हाला भेटून जाऊ जातील. तर व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा आणि ज्यांनी चुकून आपली फार्मर ID चुकीची डिटेल दिली आहे तर घाबरून जाण्याचे अजिबात कारण नाही. 25 फेब्रुवारी नंतर तुम्हाला एडिटचं ऑप्शन त्या ठिकाणी भेटेल. आमच्याशी कॉन्टॅक्ट करा, आपला पूर्ण फॉर्म त्यावेळेस एडिट करून भेटेल, काही घाबरायचे कारण नाही. आमचा जो व्हॉट्सअप ग्रुप आहे त्यावर आपला हाय पाठवून ठेवा, त्यानंतर आपण किंवा आपले जे डिटेल आहेत ते पाठवून ठेवा. नंतर आम्ही जे एडिट ऑप्शन नंतर आपल्याशी नक्की कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करू.